नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासमोर पनीर कसं बनवायचं आणि घरच्या घरी एकदम ओरिजिनल पनीर आपण कसं बनवू शकतो याचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. तर पनीर बनवायसाठी अगोदर मी इथे 1 लिटर दूध तापवून घेणार आहे. दूध तापवताना आपल्याला ते मीडियम फ्लेमवर तापवून घ्यायचं, जेणेकरून ते आतून छान आरामात गरम होतं आणि त्यानंतरच आपल्याला ते दूध फाडायचं आहे. दूध फाडायसाठी तुम्ही व्हिनेगरचा वापर करू शकता किंवा लिंबाचासुद्धा वापर करू शकता, पण मी इथे आपलं साधं लिंबू टाकूनच याला फाडणार आहे. आता हे दूध छान तपलेलं आहे आणि उतूसुद्धा यायला लागलेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद करून घेणार आणि इथे एक लिंबू घेऊन ते एका चाळणीमध्ये त्याचा लिंबाचा रस गाळून घेणार. लिंबाचा रस जेव्हा आपण त्यामध्ये टाकतो त्यावेळेस पूर्ण लिंबाचा रस न टाकता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊ. आपण ज्यावेळेस या लिंबाच्या रसामध्ये थोडं पाणी घालतो त्यावेळेस दुधामध्ये टाकताना दुधाला अशी आंबट चव येत नाही. आता इथे लिंबाचं आणि पाण्याचं मिश्रण रेडी आहे. आता मी हे मिश्रण या दुधामध्ये थोडं थोडं घालणार आणि एका चमच्याच्या साहाय्याने याला छान ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला हे कंटिन्युअसली ढवळायचं आहे जोपर्यंत याच्यामध्ये छोटे छोटे हे दूध फाटून गळे बनत नाही तोपर्यंत. आणि थोडं थोडं हे लिंबाचं पाणी टाकल्यामुळे याला लवकरात लवकर गळे पकडून येतात. आता मस्त याला असे गळे येत आहे. हे दूधसुद्धा पूर्ण फुटलेलं आहे आणि याला थोडा वेळ आपण थंड करून घेऊ. जेव्हा आपण याला थंड करतो त्यावेळेस आणखी छान पूर्ण दूध हे फाटून फक्त खाली पाणी राहते आणि पूर्ण दुधाचे गळे हे वरती येते. आता हे दूध छान फाटून तयार आहे. आता मी हे दूध एका कापडामध्ये काढून घेणार, कारण आपल्याला पनीर तयार करायसाठी एक कापडाची गरज आहे आणि त्यावरती प्रेशर ठेवायसाठी आपल्याला एक छोटा दगडसुद्धा पाहिजे. आता मी इथे स्वच्छ धुतलेला कापड घेतलेला आहे आणि आता यावर हे पूर्ण थोडं थंड झालेलं फाटलेलं दूध मी यावर घालून घेणार. आता यावरचं पूर्ण पाणी या कापडाच्या आतून निघून जाईल आणि फक्त वरती हे गळे साचेल. आता अशा प्रकारे मस्त इथे पनीर तयार करायसाठी हे छान फाटलेलं आहे. आता हे खालचं राहिलेलं पाणी आपण फेकून देऊ आणि आता यानंतर याला 1-2 पाण्याने छान आपण धुवून घेऊ.
म्हणजेच यामध्ये असलेला जो काही थोडासा लिंबाचा आंबटपणा असेल तो पूर्ण निघून जाईल आणि यामध्ये हे तयार होत असलेलं पनीर छान मस्त पांढरं शुभ्र होईल. मस्त असं पाणी टाकून चांगला तुम्ही हाताने सुद्धा हे साफ करू शकता. आता हे पूर्ण साफ झालेलं आहे. यानंतर मी आता यामधलं राहिलेलं पाणी पूर्ण काढून घेणार आणि हा जो इथे गोळा तयार झालेला आहे कापडामध्ये तो तसाच चांगला बांधून घेणार आणि खाली एक प्लेट ठेवून हा तयार केलेला जो काही गोळा आहे आपण अशा प्रकारे इथे ठेवणार आणि यानंतर यावरती एक उभी प्लेट ठेवून याच्यावरती एक दगड ठेवेल. म्हणजे जे काही या पनीरमध्ये राहिलेलं पाणी आहे ते इझिली पूर्ण खाली निघेल आणि प्लेटीतसुद्धा ते जमा होणार नाही आणि त्याच्यामुळे आपलं पनीरसुद्धा मस्त ड्राय होईल. आपल्याला हे असंच्या असंच 2 ते 3 तास ठेवायचं आहे. तुम्ही जास्तसुद्धा ठेवू शकता, पण ते 3 तासामध्ये सुद्धा चांगलं बनून येते. इथे मी हे 3 तास ठेवलेलं आहे आणि आता बघू शकता खूप मस्त असा बेस हा तयार झालेला आहे आणि छान हे पनीर इथे रेडी आहे. एकदम Homemade आणि झटपट बनणारं हे पनीरची रेसिपी आहे आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट आणि ओरिजिनल असं लागते. त्यामुळे तुम्ही घरी नक्कीच बनवा. मार्केटमधलं खाल्ल्यापेक्षा घरी बनवलेलं कधीही उत्तम आणि बनायलासुद्धा असा काहीच वेळ लागत नाही. त्याच्यामुळे घरी तुम्ही इझिली ट्राय करू शकता. तर तुम्हाला ही पनीर बनवायची रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.